अहो, नवऱ्यानं केलं देवपण आणि बायकोला आलं बायकोला शानपण, शानपण, शानपण.
गेला गेला गेला, पूर्वीचा जमाना गेला. आता नवराच बायकोचा बॉडीगार्ड झाला. त्यात माझा पहिला नंबर लागला. अहो, माझ्या बायकोचं नाव आहे माली धुणं मानेवाली, आणि आता तिनं जगाच्या रीतिरिवाज बरोबर नाव बदललं या डॉली धुणं मानेवाली. हाय त्याच्या आईला दिसायला भटकीचा मार भांगारवाली, खरं नखरा काय दीपिकाच्या पादुकावानी. आ भटकीचा मार त्या आईला कापडं असली शिक्षित ती बघून म्हातारा सुद्धा आपली कापडं पिटवू शकत असला पाहिजे. आता मी पण का सहन करतो या. आता तिचं मार्केट आहे जाम, चार पाच घरची धुणं भांडी करते या, पंधराशे रुपये वरून हप्ता येतो या चालू आहे या. आता माझं काय हो इन्कम, पैसा नाही बिडीला आणि हिजड्याची कमाई दाढीला. आता तिचा नंबरात आहे घोडा, म्हणून म्हशीच्या मागणं फिरतो हे रेडा.
हा हा हा, होय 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 होय. अहो म्याच बोलतीये धुणं भांडीवाली डॉली. नाही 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 नाही, एवढ्या पेमेंट मध्ये कधीही जमणार नाही. हा, तासाला दोन हजार घेतो या म्या, फक्त दोन्ही भांडी, बाकीचा चार्ज वेगळाच बरं का. <laughs> Bye bye. अगो भैया, माझा बॉडीगार्ड अर्थात नवरा समोर उभा आहे माझ्या स्वागताला. <laughs>
आता तुम्हाला सोडून, नोकरी सोडून तुम्हाला मी कुठं जाणार, कसा जाणार? अगं मी ओपनर बॅटमन आहे तुझा विराट कोहली.
ओ तुम्ही नवरा घरात आणि बाहेर माझा बॉडीगार्ड, कारण मी हायपाय धुणे भांडीवाली आहे, डॉली आहे मी, डॉली.
हा अगदी बरोबर. मी रात्री घरात वर आणि दिवसा खाली.
काय?
वर म्हणजे तुम्ही वधू, मी वर, वर खाली, खाली वर, मी तुमचा वर्कर.
हा, सवा कोण बोलायचं?
हा, सारखं वाकून बोलायचं. मी बोलतो सारखं सारखा वाकून वाकून, आणि सगळं गाव जाऊ दे की माझ्या मागणं पचाचा थुकून. तुम्ही ठेवा तुमची कुंडी झाकून.
हा
फुलाची फुलाची
ठेवणार की. हल्ली मार्केट कुणाला आहे?
तुम्हाला
पंधराशे रुपयाचा हप्ता कुणाला मिळतोय?
तुम्हाला
धुणं भांड्याचा पैसा कुणाला मिळतोय?
तुम्हाला
आणि हल्ली मार्केट कुणाचं आहे?
तुमचं
आणि तुमचं मार्केट?
आमचं मार्केट महागाईच्या आई संग झुम्मा पोटी खेळायला लागले या, आणि सारा गाव तुमची शिल्पी मारून जायला लागले या.
चला शाना आहे सा, आजच्या कामाची लिस्ट वाचा.
आहा, आज कुठे कुठे कामाला जायचं ते लिस्ट वाचतो.
हा,
ऐका डॉली मॅडम, सकाळी आठ ते अकरा डॉक्टर वरबडे मसराजी डॉक्टर यांच्या घरी जुनी भांडी करून म्हशीला रेड्याजवळ नेऊन सोडणे. दोन ते पाच सलमान खान, सिनेस्टार सलमान खान यांचा वाढदिवस आहे. तिथं वाढदिवस झाल्या झाल्या तुम्ही सगळा सलमान खानचा हॉल झाडून काढायचा आहे.
अरे बिंडोक नवऱ्या, हा अरे तिथं सगळे सिनेस्टार लोक येणार.
येणार येणार.
हा, आणि त्यांच्या समोर असले हायफाय कापड घालून वाकून झाडू होय.
ए नको नको नको, खायला ते वारबीर आला तर अवघड पडायचं. मग हे काम डिलीट करू का मॅडम?
नको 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 नको, राहू दे की, राहू दे की.
जाऊ दे.
हा, तेवढंच त्या सिनेस्टार नटाबरोबर सेल्फी मारून घेईन की रे मी.
ये घे, पहिले सलमान खानच मारून घे.
हा?
शिल्पी शिल्पी, कारण अजून ते बिल लग्नाचा आला या.
पण मी काय झाडून काढणार नाही.
अगं एवढा तुझ्या नाकाच्या शेंड्याला राग येतोय तरी आबरूचं खोबरं वाटायचं बंद कर की. साधी कापडं घालून दोन्ही भांडी केल्यावर तुझ्या आईवर काय गाव गुलाल उधळणार आहे काय?
हे बघा, तुम्ही हातवाडीचा मोर्चा जरी आणला हा तरी मी हाय फायच मागणार.
हा लागणार. मग मी तुझ्या आईला एक चांगला वकील लावणार.
होय. हा, तुम्हाला कुठल्या हातवाडी जायचं आहे ते जावा, मी माझे हात सोडणार नाही.
नको सोडू, अजून तुझा फॅशन शो वर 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 जाऊ दे. दोरीवर चढून डोंबऱ्याचा खेळ कर आणि मी खाल्लं डोलगं वाजवतो बसून.
होय होय, चला की नाच रे दोघं बी.
अगं तुला नाचायची एवढी हुक्की आली हा तर मंगला बाजूला तमाशा जा की.
जाणार की. हा, आणि चांगली डान्सर होणार माधुरी वाणी.
ए माधुरी होणार. अगं महादेवी माधुरी ही हत्तीनीचं नाव आहे ग. अगं अगं तिच्यासाठी तर मोठे मोठे मोर्चे निघत होत. अगं बायका डसा डसा रडत होत्या, आमची माधुरी आम्हाला परत द्या म्हणून.
हा, मग ते नाव कॅन्सल करा. आता दुसरी फार्मातली नटी कोण आहे?
तुझ्या आई. अगं बोडके, एक दोन डान्स करून कोण नटी होत नाही ग, त्याला लय घासून घ्यायला लागतं या. अगं आम्ही एवढं बघ चाळीस पंचेचाळीस वर्षे घासून घेतो या, आमची अजून खरबुडीतच आहे, अजून गुळगुळीत नाही. बघ हात फिरवून.
अहो बाय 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 बाय, मग नको बाई. हे बघा, मग कुठलं पण गाणं लावा, मी नाचते की.
हम्म एकटीच
मग तुम्ही बी या की मैदानात.
थांब, कापड काढतो. ओ चालू कर तुमचा डीजे सॉन्ग.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
ते गुलाबी साडी आणि वट्ट लाल लाल दिसती बाई भारी तिची हरणीवानी चल, हरणीवानी चल. खंड्या मी खंड्या, जाता जाता उडवतोय दांड्या.
या बायका हुडके, म्हशीला दडके, खंडू बोडके, वाकून मुजरा करू का गुडघे ठेकून?
सरळ झोपून कर म्हणजे मला सोयीस्कर पडेल.
कशाला?
तुझी हुब्यानं सेल्फी मारायला. चला वाडा जेवायला.
का गावातल्या म्हशी बघून पोट भरलं नाही?
घरातली म्हस बघून बघून रेड्याला मुर्दूच झालाय माझ्या.
मुर्दू झालाय तर मग रेड्याला कापायचा ना गटारी आमुशाला.
कापला असता पण ही म्हस विधवा होईल त्याच काय?
चिंगी हाय मी चिंगी, वाजवीन पुंगी, राग आला तर येऊ मी बी कुणाच्या बापाला घाबरत नाही. हा, आपली लायकी बघायची आणि मग मला पुढचं बोलायचं.
आता काय पुढचं बोलायचं? तुझ्या पुढच्या शोकेस मधली उंदरं पळापळी करायला लागल्यात. असं झाल्यावर गोडाऊन मध्ये काय असणार आहे? नुसत्या भुशी पाली आणि झुरळच की.
चिंगी हाय मी चिंगी, वाजवीन खाली पुंगी.
मी बी नावचा खंड्या आहे खंड्या, जाता जाता उडवतो दांड्या. मी बी चड्डी बंडी गँगचा टायगर आहे खवण्या.
टायगर हाय का फुटका टायर हाय? बाहेरच्या बायका बघितल्या की फुगा फुगतोय, घरात आला की फुस आकाशतोय.
ए शिमग्यातले टमके, मी मर्द आहे मर्द, म्हणून बायका बघतोय. सहा नंबर नाही टाळ्या वाजवत हायवेनं जायला. हाय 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 हाय.
अगो बाई, ह्यो बघा मर्द, भिकारड्याचा अध्यक्ष आणि दारुड्याचा सदस्य. गांजा मावा, चल मध्ये बस भावा आणि शान खावा.
ए मुन्नाबाई सर्किट, तोंड आहे का मच्छी मार्केट?
का राग आला? मग चुलीत पाय घाला. मी बी कुणाच्या बापाला घाबरत नाही. हा, चिंगी आहे मी चिंगी, वाजवीन खाली पुंगी.
सारखं तिची म्हण सारखं लागलंय तुझं खाली वाजवीन पुंगी, खाली वाजवीन पुंगी. माझी पुंगी वाजवतीस होय? माझी चड्डी बंडी गँग आली का नाही तर रातभर भोंगा वाजव तुझ्या बचत गटाच्या कारखान्याचा.
अरे चल फट, आमचा उचापती बचत गँग उठला का नाही तुमचा चड्डी बंडी गँग रॉंग साईडला फाटल टर्रा टर्रा.
चिंगे चिंगे तोंड सांभाळ, तू पाक आमची चड्डी बंडी गँग उरपाटी करून रंकाळा चौपाटीला चालली आहेस.
आणि तू पाक आमची बाउंड्री पास करून आलमट्टी धरणाकडे चाललायस, त्याचं काय?
अगं अगं असं काय तोंड सोडून बोलायला लागली आहेस? काय कमी केलंय तुला? कशी ठेवली आहे मी तुला?
लय भारी गबाळ्याच्या बाईवानी.
आता कसं बोललीस नवरा मेलेल्या विधवा बाईवानी?
लाटणं घालीन तोंडात.
आ
उद्यापासून मी कुठल्या कामाला हात लावणार नाही, बाई ठेवणार आहे.
आ चिंगे चिंगे तू बाई ठेवणार?
हो.
अगं इतके दिवस तुम्हाला का सांगितलं नाहीस?
काय?
तू माणूस आहेस, बाई नाहीस म्हणून.
अक्कल कुठं टोल नाक्यावर फुकणे ऐकायला गेले का का काय?
का
मी बाई ठेवणार हाय म्हणजे धुणं भांडी जेवण करण्यासाठी बाई ठेवणार आहे.
हत्तीरी मा का जकात नाका अशी बाई ठेवणार आहे वय? तरी म्हणलं चिंगीचा दांडू कसा झाला?
आता तुमच्या दांडूची चिंगी कशी होत्या बघा, धुणं भांडीवाल्या बाईचं पैसे भागवताना.
हे रिटायर सिम कार्ड, खंड्या आहे मी खंड्या, जाता जाता उडवीन दांडिया.
हॅलो हॅलो, नमस्कार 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 नमस्कार, या या, घर तुमचंच हाय.
नमस्कार नमस्कार, या या, घर तुमचंच आहे, गाणवट ठेवलंय.
आणि तुमचं कुठं आहे? अगं बाई, पण काय हो, इथं चिंगुताई खंडूबाई गोडबोले कुठं राहतात?
अहो मीच की चिंगू उर्फ चिंगी गोडबोले.
आणि आणि मी हिचा हँडसम नवरा खंडू उर्फ खंड्या, जाता जाता उडवतोय दांडिया.
हा, मी काय इथं दांडे खेळायला आले नाही.
मग काय जिम्मा फुगडी खेळा आलाय माझ्या संग?
होय चिंगू मॅडम, हा तुमचा नवरा लग्नाचाच आहे का दुसऱ्याच्या वरातीतनं नाचत नाचत तुमच्या घरात घुसलाय?
नाही, लग्नाचाच
हाय नवरा, पण आमुषा पौर्णिमा आली का त्याला मस्ती येते, त्याला बायकांचा उतारा टाकायला लागतोय. तुम्ही बोला माझ्या संग.
अहो, तुम्हाला धुणं भांडीवाली बाई पाहिजे होती ना?
होय होय, अहो पाहिजे की आत्ताच्या आत्ता.
अहो, मीच हाय हाय फाय धुणे भांडेवाली माली उर्फ डॉली.
हा, माझी सोय झाली. खंड्याच्या घरात डॉली, ही चिंगी आता रिटायर झाली.
काय म्हंटलाय बाबाली, तुमचा पगाराचं काय बोला डॉली?
अहो, मी तासाला दोन हजार घेते मॅडम, फक्त दिवसाचे.
आईच्या गावात फक्त दिवसाच, तासाला दोन हजार, मग रात्रीचं किती?
तुमच्या डोळ्यात पडली माती. तिचा नवरा हाय घरात, तुमच्या वाणी चड्डी बंडी घालून रात्रीचं खेकडं धरायचं येत नाही. डॉली, आजपासून कामाला सुरुवात कर. राग आला तर येऊ द्या, मी बी कुणाच्या बापाला घाबरत नाही. चिंगी हाय मी चिंगी, वाजवेल खाली पुंगी.
हा, मी बी डॉली हाय डॉली. पगार नाही दिला तर मिरच्या पेटवीन खाली.
अरे देवा, माझी पंचायत झाली. पॅन्टच फाटली या खाली. आयडिया केली आणि बायको वरचढ ही सासू झाली.
हा, आता कसं वाटतंय? चड्डी बंडी वाले रोजच्या रोज आले आल्या द्यायचं माझ्या हातात पगार, मग बोलायचं जोरात, नाहीतर झोपायचं दारात.
काय
हा, चला नाचूया तिघं बी आनंदात.
देतो काढून पगार डॉलीच्या हातात, मारतो शिल्पी दोघींच्या अंधारात.
हा, आणि आता गाणं लावा.
आणि गाणं लावा तुमच्या चपट्या मोबाईलात.
असं लावा की मग.
एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे.
हबड जाबड धप्पा आला गांडूळ बाबा, माझ्या तोंडात काय पण कोंबा. साधू आला साधू, आम्ही कुठं पण पादू. हबड जाबड धप्पा आले गांडूळ बाबा, माझ्या तोंडात काय पण कोंबा. मी अहो मी पाणी सुद्धा पित नाही, कायम सरकार मान्य ज्यूस घेतो, टँगो, संत्रा, जीएम. कारण कारण इंग्लिश दारूचे दर वाढलेत ना, म्हणून माझ्यासारखे गांडूळ भक्त देशी मंदिराकडे पायी पायी पहाटे पहाटे उतारा टाकायला जात्यात. जय गांडूळ बाबा, जय गांडूळ बाबा.
जय गांडू बाबा, जय गांडू बाबा.
ह्याच्या तोंडात कोणतर बॉईल अंड कोंबा. अरे मूर्ख माणसा, मी गांडूळ बाबा आहे रे, गांडू बाबा नाही, गांडू बाबा नाही.
माफ करा महाराज, माफ करा महाराज, चुकून तुम्हाला मी गांडू म्हटलं.
परत अशी चूक करू नको, नाव लक्षात ठेव, गांडूळ मन.
हा, गांडूळ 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 बाबा गांडूळ.
अरे तुझ्या आईचा बा जॉनी लिव्हर, तुझ्या तुला मगाशी बोंबलून सांगितलं की रे गांडूळ बाबा गांडूळ बाबा म्हण म्हणून. Nonsense, you fool, how.
फुल सूर्यफूल.
महाराज मी दारू पिऊन फुल आहे, चारी बाजूला अडकून आहे, एका बायकोचा नवरा आहे, ती इथं आली का नाही दोघाचा आयुष्यपत काय खरं नाही.
हा. अरे भटक्या बाईच्या मच्छरदानीत नवरा अडकला की लवकर बाहेर पडत नाही.
हम्म
अरे आम्हाला बघ, बाईपासून आम्ही फार दूर आहोत.
महाराज तुम्ही बाईपासून लय दूर आहे, मग मी तुम्हाला एसटीला पैसे देतो, तो जाऊन या जाऊ उपास सोडून.
हो हो. अरे गाढवा, दूर म्हणजे बाईचं वारं सहन होत नाही आम्हाला साधूंना.
आईला कसलं कंट्रोल करताय हो तुम्ही गांडूळ महाराज. आईला तुम्हाला कधी आठवण येत नाही काय?
अरे बाळा, त्याला मन शांती म्हणतात.
मन शांती छ्या कुठल्या लय शांतीने करते आम्हाला नाही बाबा.
हा.
जेवण नसतं तर चालेल, पण खाताला विश्रांती पाहिजे.
काय चल, तुला एक मंत्रून कांडी देतो, बायको गळ्यात पडलीच पाहिजे.
कांडी कुणाच्या?
अरे येड्या, तुझ्या तुझ्या.
थांबा महाराज थांबा, अहो मी तुमच्या पाया पडतो.
अरे अरे राहू दे राहू दे.
नाही महाराज नाही, गांडूळ महाराज मी पडणार म्हणल्यावर पडणार.
बर पड बाबा पड.
महाराज पाया पडतो खरं तुमचा नाईट गाऊन जरा वर करायची
हम्म. अरे अरे याला कुणीतरी मेंटल हॉस्पिटल मधून शॉक देऊन आला.
का?
अरे शेंगदाण्या, हा नाईट गाऊन नाही रे, याला झब्बा असं म्हणतात, झब्बा.
हे धब्बा आहे का हायवेचा धाबा? हा चार पाच जण सदासदा आज जाऊन कोणतरी दारूच्या पार्टी करत बसतील. हो गांडूळ महाराज, आमची बायको बी करे असली घालत होती.
हम्म हम्म मग
मग काय घरात उंदरं झाल्यापासून घालायचंच बंद केली आहे.
चल तुझी अडचण सांग, लगेच निकाल, झटपट लॉटरी.
महाराज हात बघून सांगताय का माझी माझी म्हणजे माझे पाय बघून सांगताय?
हो. ए उलटा फिरून बस, लात घालतो पाटीत. अरे बिंडोक माणसा, अरे मी साधा साधू नाही, गांडूळ बाबा हे, गांडूळ बाबा.
हो मग महाराज तुम्ही खावाचा यो राघो आंबा
ए ए ए गाडवा, ए गाडवा, त्याला हात लावू नकोस. आंबा खाली ठेव, आंबा खाली ठेव.
का?
तो मला नंतर स्नॅकला ठेवला आहे.
हा गांडूळ बाबा. बरं महाराज माझं काय सांगा की माझं काय बघता का नाही मागचं पुढचं?
तुझी कुठली आणलेस?
आणल्या गडबडच घेऊन आलूया. ठीक घ्या कुठली वाचून सांगा माझं भविष्य.
अरे बाळा, तुझं नाव मोठ्या गोट्या आहे, तुझ्या बायकोचं नाव माली उर्फ डॉली आहे, खरं का खोटं?
हम्म हो एकदम खरं आहे महाराज.
काल तू पाच किलो तांदूळ, पाच किलो गहू, दोन किलो साखर घरी घेऊन गेलास. तुला मूल बाळ अजून नाही, खरं की खोटं?
अरे महाराज एकदम खरं. महाराज कसं काय सांगितलं?
अरे नालायक माणसा, मूर्ख माणसा, ही तुझी कुंडली नाही रे, तुझं राशन कार्ड the less मला.
मग आयला बोंबला परत मी माती खाली. महाराज मला क्षमा करा, डायरेक्ट तुम्ही माझ्या घरला चला आणि माझ्या बायकोच्या आईला तुमचा गांडूळ बाबा दाखवा.
हबड जाबड जबा, गोट्याच्या बायकोला चारतो माझा राघू आंबा.
चला महाराज तुमचा नाईट गाऊन खाली करा. गावात का नाही कुत्रे लई पिसाळलेले, कुठे बी अचानक धरत्यात राव.
चला, जय गांडूळ बाबा, जय गांडूळ बाबा.
चिंगी हाय मी चिंगी, नवऱ्याची कशी वाजवते बघा खाली पुंगी. तो गेलाय वकिलाकडं आणि मी आले गांडूळ बाबाकडं. लय भारी साधू हाय म्हण. आता धावते माझ्या नवऱ्याला इंगा त्या गांडूळ बाबाचा. राग आला तर येऊ द्या, मी बी कुणाच्या बापाला घाबरत नाही. हा, पण ह्यो गांडूळ बाबा गेलाय कुठं म्हणायचा?
अबर जबर दबा आला गांडूळ बाबा. बोल बोल चिमणे, माझा पोपट बाहेर काढू का?
नको नको, कशाला, उन्हाचा झोपला असेल तर झोपू द्या.
नाही नाही चिमणे, माझा पोपट कधी झोपत नाही, डे नाईट जागा असतो. दाखवू?
नको नको, आणि पहिलं माझ्या नवऱ्याला इंगा दाखवा.
ये ये बालिके, अशी माझ्या हाती ते म्हटलं. हबड जबड दबा, माझ्या तोंडात काय पण कोंबा.
काय करताय काय करताय बाबा, चांगलं करताय का वाटोळ करताय बाबा?
हबड जबड धब्बा, जय गांडूळ बाबा. ही माझी कांडी फिरवतो घरा घरा, नवरा चढत तुझा घरावर भरा भरा, नवरा कापल तुला बघून चरा चरा.
कुठं? अगो बाई, देव पावला गांडूळ बाबा. द्या द्या तुमची ती जादूची कांडी, फिरवते रातभर नवऱ्याच्या चारी बाजूला.
कुठं?
एखादं पोर तर होईल मला.
जय गांडूळ बाबा. आनंद झाला माझ्या मनाला, तर नाचू दोघं धरून एकमेकाला. काय गुण आला तर आला माझ्या कांडीला.
मी घाबरत नाही कुणाच्या बापाला. चिंगी हाय मी चिंगी, वाजवीन खाली पुंगी.
अगं बाई, चाळीस वर्ष झाली माझी पुंगी वाजायची बंद झाली.
अहो गांडूळ महाराज, आठ वर्ष झाली अजून त्याची पुंगी वाजली नाही आणि तुमची काय वाजणार?
जबर धप्पा, जय गांडूळ बाबा. तुझ्या नवऱ्याला चारतो राघू आंबा.
काय पण सारा फरक काय पडत नाही.
का
अहो त्याची नुसतीच घाई होईल तर काहीच नाही.
काहीच होत नाही?
नाही.
मग मी प्रयत्न करून बघतो माझ्या या वनस्पती कांडीचा.
कशाचा?
अशी कांडी फिरवतो त्याच्या मेन बाउंड्रीवर, एकदम त्याचा उंदीरच झाला पाहिजे.
कुठं? अगो बाई, किती भारी हाय साव गांडूळ बाबा तुम्ही. काय पण करा, खरं माझ्या नवऱ्याला तेवढं माणसात आणा.
हबड जबड धप्पा, जय गांडूळ बाबा. आता माझाच राघू आंबा, माझ्या तोंडात कोंबा. जय गांडूळ बाबा, जय गांडूळ बाबा.
Order order order. अरे ऑर्डर म्हणजे काय समजत नाही? ऑर्डर म्हणजे शांतता. कोर्ट चालू आहे, वकील डुप्लिकेट आहे. नमस्कार मंडळी, मला ओळखा. खाली पांढरा वर काळा, ओळखा मी कोण? अहो मी वकील आहे, या गावचा फॅमिली वकील. सगळ्या गावाने मला ठेवलाय, फक्त गावाचीच भांडणे मिटवायची. माझं नाव लक्षात ठेवा, हान माझी उरपाटी तिरपाटी. गुण आला तर पैसा, नाही तर नाच ग हौसा.
गोट्या मी गोट्या, हा बिन पाण्याची क्वार्टर मारतोय पट्ट्या. हा बायकोला आल्या मस्ती, कारण साडी सोडून गुडघ्यापर्यंत हाफ टिकप पोत घालती आणि पाठ उघडी ठेवती आणि माझ्या दारून नाव ठेवती. अगं त्याला फौज आगा हौसा भर दिवसा सैराटच्या उसात येऊन हळूच भेटशील का, गळ्यात पडशील का? जिंग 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 जिंगा जिंग जिंग जिंगा जिंग जिंग जिंगा जिंग जिंग जिंगा जिंग.
अरे बास बास बास, खाली ढेंगणात ना दारू सांडायला लागली आहे.
काय ढेंगतनं दारू खाली सांडायला लागली? हा थांबा एक मिनिट, वास घेऊन बघतो. छा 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 छा, अहो ही दारू नाही हो, आयुर्वेदिक पातळ काढा, पातळ काढा, जिरा सोडा, खाली उतला घोडा,
मग काय काय म्हटलास? परत बोल.
खाली रुतला घोडा. तुम्हाला काय ऐकू आलं? मू मू मू.
ए घोड्या, तुझा घोडा थोडा पार्किंगला लाव. आता कोणाच्या हौसाला उसात बोलत होतास?
ती होय, ती रे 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 पावसा, पावसात भिजली हौसा, हौसाची फाटली छत्री छत्री हो छत्री, माग लागली तिच्या चार कुत्री.
हे हे हा, अरे चारच का, पाच का नाही?
ए, मी पण तिच्या माग लागलो होती गो, पण ती चार कुत्री परत रिटर्न माझ्या माग लागली.
बापरे, मग तुझी दांडीच उडाली असेल.
दांडी नाही उडली, पण त्या चार कुत्र्यांनी माझी मागची मांडी फाडली, तिथं चार टेटो काढली आणि ती पळत पळत हौसा येऊन माझ्या अंगावर पडली.
अरे दारुड्या माणसा, अरे मी कोण आहे तुला माहिती आहे का?
हाय की राव, खाली बगळा वर कावळा, अरे निवळ शिवला पळा पळा.
अरे डोम कावळ्या, मी वकील आहे वकील. हा ना माझी उरपाटी तीरपाटी.
शाबास, आणि माझी उरपाटी तिरपाटी रोज घरात झोपताय का रंकाळा चौपाटी?
हम्म, तुझ्या बाला झोपवता रंकाळ्या चौपाटीला. गाढवा, माझी उंची बघ, तुझी उंची बघ.
होय होय, मी थोडा बुटकाच आहे, तुम्ही गुढी पाडवा आहे.
असू दे असू दे, चल बोल, तू का आला होतास माझ्याकडं?
आता एखादा गरजू माणूस तुमच्याकडे का आला असेल?
अरे दारूला पैसे मागायला.
ह्याला वकील हनुमाजी उरपाटी तिरपाटी मला काय भिकारी समजताय काय?
हा?
हा लात मारीन तिथं सोनं काढेन.
अरे वा वा वा, लात मारून सोनं काढणार?
हा कशाला?
मग मला पण घेऊन चल तिथं. अरे आपण दोघं पण लात मारून सोनं काढूया.
छा छा छा, ते फक्त बुडक्या माणसाला सोनं बाहेर येते, लांबड्या माणसाला नेलं का नाही सोनं आत जातंय. हा
अरे तू बुटका आहेस पण लई बाटका आहेस. हा बोल, चल कामाचं बोल आता.
मी माझ्या बायकोला वकील साहेब डी मोड देणार आहे.
आणि हे डी मोड म्हणजे काय साहेब?
<laughs> आईला वकील आहे का हमाल आहे?
हा
हा म्हणजे डिमोड म्हणजे काळी मोड, कानपार फोड, बायकोला सोड.
तू तुझ्या बायकोला दिवसा सोडणार की रात्री?
तुम्ही वकील आहे का रतन खत्री? मी का बी सोडीन, दिवसा किंवा रात्री, नो टायमिंग. चला नोटीस तयार करा माझ्या बायकोची सोडचिठ्ठीची.
अरे पण तिची तक्रार काय आहे सांग ना.
आठ वर्ष झाली वकील साहेब म्हशीला रेडको नाही, म्हणजे तिला पोर होईना.
हा
का पोर झालं नाही? का तिला पोर झालं नाही?
अरे अरे तू मला का तंबी देतोयस? मी काय तुझी बायको आहे काय?
<laughs> त्याच्या एवढी लांबडी माझी बायको कशी असेल?
का कशाचा?
नेम चुकणार नाही का? कानपाड मारायचा उठून.
बरोबर बरोबर. आता दुसरा गुन्हा सांग तिचा.
रात्रंदिवस मोबाईल कानाला, जेवताना कानाला, जेवण करताना कानाला, पाणी भरताना कानाला, सकाळी ह्याला जाताना सुद्धा कानाला, रात्री झोपताना कानाला.
हं. हम्म. बर.
एवढ्या रात्री कुठल्या भंगारवाल्याला फोन लावत असेल ही बुडकी?
अरे बाप रे, झोपताना सुद्धा मोबाईल कानाला?
हो, माझी बॅटरी डाऊन झाल्यावर.
अरे मग ती झोपते कधी? तुझी बायको कुठं बँकेत काय कंपनीत कामाला आहे काय?
होय, लय मोठ्या सर्व्हिसला आहे, रोजच्या रोज पगार येतोय तिला हातात.
हम्म. नेमकी काय सर्व्हिस करते म्हणायची?
ती होय सगळ्या गावाची धुणं भांडी करतीया, सगळ्या गावाची धुनी भांडी करून टॉयलेट बाथरूम मध्ये घुसतीया. खोबरवाटी शिल्पा शेट्टी.
अरे एवढी वाईट आहे ती?
वाईट रोज सकाळी ताईत असते बाटकी.
काय दारू पिऊन?
नाही गांजा ओढून मावा खाऊन काय राव. अहो ताईट म्हणजे हायपाय ताईट कपडे घालतीया, गुडघ्यापर्यंत डी मार सगळा उघडा ठेवतीया, गॉगल घालतीया, कानात वायरी कुमतीया आणि आणि सगळं दुकान हलवत धुणं भांडी करायला जातीया.
आणि बाप रे, धुणं भांडी करणारी बाई एवढी हायपाय वागती?
आता मला सांगा वकील साहेब, आता हिच्या आईला कसा हुब्यानं हा फोन लावायचा वाईट वागत्या म्हणून?
अरे म्हणजे म्हणजे तुझं फिक्स आहे तर सोडपत्र द्यायचं आहे.
एकदम हंड्रेड पॅन्ट पर्सेंट. तलाक तलाक तलाक. तिचा ए आय खेळ खल्लास.
चल चल, तुझं पूर्ण नाव सांग, मी मोबाईलवर घेतो.
घ्या, माझं नाव मोठ्या गोठ्या, लांब काट्या, दाब छोट्या छोट्या.
आणि तुझ्या बायकोचं नाव
बायकोचं नाव माली उर्फ डॉली, गावची गास्ती वाकून खाली, भांडी भांडी.
काय? हा, ही झाली तुमची नावं. आता माझ्या फीच काय? कामाची मजुरी वीस हजार.
आईच्या गावात मेलो र बाबा. आईला वकील साहेब नुसतं बायको सोडायला वीस हजार, वीस हजार रेडका सकट म्हस येते की
हा मग जा रेडका सकट म्हैस घे जा, दुसरा वकील हुडक.
काय राव, किती भाव खातायचा वकील साहेब, उरफाटे तिरफाटे.
अरे अरे मी साधा वकील नाही, मी ऍडव्होकेट आहे.
मग आडवा कोण आहे मग सरळ करून आला की.
अरे ए ए अडाण्या, जा तू, तुझी केस मला लढवायची नाही.
आपण नोटीस कशी पाठवणार माझ्या बायकोला? उगाच दोघात खोल्याचा बाजार नको.
अरे अरे माझं शिक्षण काय झाले माहिती का तुला?
किती?
एल एल बी झाले. L L B. L L B म्हणजे काय माहिती आहे का तुला?
माहिती आहे की एल एल बी म्हणजे लई शिकून बिलबिली झालेला वकील.
अरे शाना आहेस, मी तुझी नोटीस ऑनलाईन पाठवणार आहे, ऑनलाईन.
ऑनलाईन तर ऑनलाईन, आता सगळीकडे तेच चालू आहे, सायबर गुंडागिरी.
हम्म.
ए आय तू जाग बाय.
थांबा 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 वकील साहेब, माझी पण संघ संघ सोड चिठ्ठी पाठवा माझ्या बायकोला, चिंगीला.
आला ह्यो आणि कोण आला? माझा चुलत भाऊ.
अरे खंड्या आहे मी खंड्या, जाता जाता उडीतोय दांड्या.
आता तुझ्या बायकोनं आणि काय वाटोळ केलं बाबा?
अरे काय करते टवळी? कुठल्या गांडूळ बाबाकडनं ईदभर मंत्रून आणली या कांडी आणि रात्रभर माझ्या अंगावरून फिरवायला लागली. तीच कांडी कोंबली तिच्या तोंडात, बसली झिंज्या सोडून दारात गांडूळ गांडूळ खेळत.
कुठं?
अरे माझी बी अवलाद तशीच आहे. हा गावची धुनी भांडी करती या आणि हायपाय कापड घालून मोबाईल मध्ये बोट घालून तांदूळ निवडती या. आईला मला ये म्हणती या का कुणाला जा म्हणते या का कुणाला ये म्हणते का मला जा म्हणते काय कळत नाही.
अरे अरे अरे, म्हणजे ती धुणं भांडीवाली डॉली तुझी बायको आहे काय रे?
आणि कोणाची गावाची? अरे माझीच आहे की मर्दा, का आणलाय मर्दा तिच्या वागण्यानं.
म्हणजे आपल्या दोघांचं टार्गेट एकच आहे, उचापती बायका कुणाला बी धडका.
होय हा तिकडे गावाला धडकून जाऊन पडू द्या, पण आपला फायनल म्हणजे एकच, सोड चिठ्ठी घसट पोट.
चिठ्ठी घसरत पोट.
अरे पण माझी फी कोण देणार?
हो हनुमाजी वकील उरपाटे तिरपाटे. हा आम्ही काय खरोखरची सोडचिठ्ठी द्यायला आलोय होय? अहो आमच्या बायकांनी खोड मोडायसाठी हे नाटक करायला लागलो या.
आम्ही तर कुठं नवरा सोडाय आलोय, हुडकत आलोय ना. अहो आमच्या चुका झाल्यात म्हणून आम्ही माफी मागाय आलोय.
आईला आईला खंड्या, अरे माझी बायको ते एकदम हायफाय मधनं त्याला सहावारी साडीत.
आणि माझी पण चिंगी आज नंगी पुंगी कोल्हापुरी साडीत एकदम कडक,
खंड्या तुझी बायको नाही कडक आहे बरं, मग दाबून बघू काय?
एकदम कडक. हा
अरे मऊ आहे का कडक हाय?
पाटक्या हाय ते इंजान सांभाळ.
अरे वा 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 वा, ह्याला म्हणायची फॅमिली. भांडून भांडून परत एक होतात. तरी पण मी तुम्हाला एक फी न घेता एक सल्ला देतो. नवरा किती जरी वाईट वागला तरी विनाकारण कुणाच्या तरी मदतीनं त्याचा घात करू नका आणि वारंवार त्याचा अपमान करू नका आणि नवऱ्यांच्या वागण्यानं तुम्हीही बिघडू नका. सुखी राहा माझ्या भावांनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो. येतो मी.
हो ओके साहेब, लाडक्या बहिणी बहिणी म्हणताय ना आम्हाला सोडून जाताय. अहो आम्ही गणपती बसवला की आरती तर करून जावा.
वय वय साहेब, आरती तर करून जावा.
अहो आरती करून जावा.
बरं बाबा, आरतीला कधी नाही म्हणले नसते. बोला सर्वांनी, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.